या पाच गोष्टीत कधीही वेळ वाया घालवू नका. वेळ वेळ ही किती महत्त्वाची आहे हे कित्येक वेळा वेळ निघून गेल्यानंतरच कळते. माणसाला वेळेचे महत्त्व असेल तर तो आयुष्यात प्रत्येक गोष्ट योग्य वेळेला मिळवू शकतो. वेळेमुळे सर्व गोष्टी आपण आयुष्यात साध्य करू शकतो. पण कित्येक वेळा काय होतं, आपल्याला सवय असते की आपण नको त्या फालतू गोष्टींमध्ये वेळ वाया घालवतो, म्हणजेच आयुष्य वाया घालवतो. आपला वेळ हा किती महत्त्वाचा आहे, किती किमती आहे हे आपल्याला कळत नाही. या वेळेचा उपयोग आपण स्वतःला सिद्ध करण्यासाठी किंवा आपल्याला आयुष्यात काय करायचं आहे याचा विचार करण्यासाठी आणि त्यासाठी कृती करण्यासाठी घालवला तर आयुष्यात कोणतीच गोष्ट कठीण होणार नाही. जन्म आणि मृत्यू यामधील वेळ आपण कसा घालवतो, आपण या वेळेत काय करतो यावरच आपले आयुष्यातील कर्तृत्व ठरत असते. जो व्यक्ती मोठी स्वप्न बघतो त्याला दिवस आणि रात्र कमीच वाटते. पण आपण कित्येक वेळा अशा ठिकाणी वेळ घालवतो की ते फक्त मूर्खपणाचेच लक्षण ठरते. स्वतःला त्रास करून घेणे, मानसिक त्रास किंवा तणाव निर्माण करून घेणे किंवा स्वतःचा नाश करणे ठरते. म्हणून एक लक्षात घ्या, तुमच्याकडे वेळ असो किंवा नसो, आयुष्यात या पाच गोष्टी तुम्ही नाही केल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे ज्या लोकांना तुमचे विचार पटत नाहीत त्यांचा नाद सोडा. नेहमी लक्षात ठेवा, आपले विचार, आपले मत प्रत्येकाला पटेलच असे नाही. आपले मत आपण समोरच्यावर लादू शकत नाही. पण कित्येक वेळा काय होतं की आपल्या विचारांशी समोरच्याने सहमत व्हावे यासाठी आपण कितीतरी पटीने जास्त वेळ वाया घालवत असतो आणि त्रास देखील करून घेत असतो. बघा, आपले एखादे मत आपण घरच्यांना, आपल्या नातेवाईकांना किंवा आपल्या मित्रमैत्रिणींना कितपत पटवून देऊ शकतो हे आपल्या हाती असतं. पण आपल्या विचारांवर त्यांचं काय मत आहे हे पूर्णपणे त्यांचीच इच्छा असणार आहे. आपण त्यांच्यावर जबरदस्ती करून आपल्या मताशी सहमत व्हावे अशी अपेक्षा धरू शकत नाही. प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, त्याचबरोबर स्वातंत्र्य देखील आहे. त्यामुळे आपल्या मताशी आपण ठाम राहणे हेच गरजेचे असते. जर तुम्ही हाच अट्टहास केला की समोरच्याला माझे मत पटलेच पाहिजे तर त्याच वेळेला तुम्ही तुमचे स्वतःचे नुकसान करून घेत असता. आपले मत समोरच्याला पटत नाही म्हणून हार मानणे किंवा मानसिक त्रास करून घेणे पूर्णपणे चुकीचे आहे. समोरच्याला सतत आपलं मत पटवून देण्यासाठी वेळ वाया घालवणे म्हणजे चुकीचेच आहे. तर प्रत्येकाला आपले म्हणणे पटावे ही अपेक्षा सोडा. स्वतःचा विवेक, स्वतःचे ज्ञान आणि स्वतःवरील आत्मविश्वास खंबीर ठेवा आणि स्वतःच्या मतावर ठाम राहायला शिका आणि यशाकडे वाटचाल सुरू करा. दोन, लोक माझ्याबद्दल काय विचार करतील? सगळ्यात जास्त वेळ आपण ज्या गोष्टीत वाया घालवतो ती गोष्ट म्हणजे चार लोक काय म्हणतील, लोक माझ्याबद्दल काय विचार करतील, लोक मला वाईट म्हणतील, मित्रमैत्रिणींनो, लक्षात घ्या, चार लोकांचं कामच आहे बोलणे आणि कित्येक वेळा लोक चांगलं कमी आणि वाईट जास्त बोलत असतात. म्हणून आपण लोक काय म्हणतील या विचाराने आपली कामं करणं सोडली तर नुकसान कोणाचं आहे, आपलं की त्या चार लोकांचं? चार लोकांचं सोडा हो, आपण स्वतःबद्दल किती विचार करतो, आपल्या मनामध्ये स्वतःबद्दल किती पॉझिटिव्ह विचार आहेत हे पहिल्यांदा लक्षात घ्या. स्वतःच्या मनाबद्दल, स्वतःबद्दल रिस्पेक्ट, प्रेम, आत्मविश्वास, ज्ञान निर्माण करा आणि मग इतर लोक काय म्हणतील याचा विचार करा. कित्येक वेळा काय होतं, आपण स्वतःकडे कमी आणि लोकांच्याकडे जास्त लक्ष देतो. आपल्याला काय हवं आहे हे पाहत नाही, तर मी हे केलं तर लोक काय म्हणतील याचा विचार आपण जास्त करतो. लक्षात घ्या, आपण स्वतःबद्दल जर निगेटिव्ह विचार करत असू तर लोक आपल्याबद्दल काय पॉझिटिव्ह विचार करणार आहेत. जर तुमची काम करण्याची पद्धत योग्य असेल, तुमचे कर्म चांगले असेल, तुमच्या भावनेवर, तुमच्या वाचेवर तुमचे नियंत्रण असेल आणि तुमचा उद्देश जर चांगला असेल तर लोक काय म्हणतील याचा विचार करण्याची काहीच गरज नाही. हा विचार करण्यात वेळ अजिबात वाया घालवू नका. जर तुम्ही सतत लोक काय म्हणतील याच विचारात गुंतून राहिलात तर तुम्हाला काय करायचं आहे हेच तुम्ही विसरून जाल. स्वतःवरचा आत्मविश्वासच कमी होईल. मग काय, चार लोकांना जे हवं आहे तेच होणार. तुम्हाला अपयशी झालेलं त्यांना पाहायचं आहे आणि तेच ते पाहणार. म्हणून थांबा, लोक काय म्हणतील याचा विचार बंद करा आणि स्वतःवर विश्वास ठेवून पुढे चला. त्यानंतर नकारात्मकता. माणूस सगळ्यात जास्त वेळ आणि ऊर्जा याच गोष्टीत वाया घालवत असतो. ती गोष्ट म्हणजे आयुष्यातील सगळ्या निगेटिव्ह, चीड देणाऱ्या, आत्मविश्वास कमी करणाऱ्या, स्वतःबद्दल तिरस्कार निर्माण करणाऱ्या गोष्टींचा सतत विचार करायचा. निगेटिव्ह विचारांना इतकं महत्त्व द्यायचं की आपल्या मनावर पॉझिटिव्ह नाही तर निगेटिव्ह विचारांचं राज्य निर्माण होईल.
मग हे
निगेटिव्ह विचारच आपल्याला संपवायची जबाबदारी घेतात आणि या निगेटिव्ह विचार करण्याच्या सवयीला आपण स्वतः जबाबदार असतो. योग्य वेळ आहे तोपर्यंत हे निगेटिव्ह विचार थांबवणे अतिशय गरजेचे असते. आयुष्यात पुढे जाण्यासाठी तुमचे विचार अतिशय शक्तिशाली म्हणजेच पॉझिटिव्ह असणे गरजेचे आहे. यासाठी तुम्ही या नकारात्मक विचारांना नष्ट करून सतत मनामध्ये चांगले विचार आणणे गरजेचे असते. बघा, एकदा निरीक्षण करा. तुमच्या मनात जर आलं की माझी तब्येत थोडीशी बरी नाही, तर एका तासाभरातच तुमची तब्येत पूर्णपणे बिघडली आहे असे तुम्हाला वाटायला लागेल. लक्षात घ्या, आपण जसे विचार करत असतो तसेच आपले आयुष्य घडत असते.
म्हणून निगेटिव्ह विचारांना दूर ढकला आणि पॉझिटिव्ह विचारांना आपल्या मनामध्ये जागा द्या. चार, कामापुरता मामा करणाऱ्या लोकांपासून दूर राहा. तुमच्या ज्ञानाचा, तुमच्या शक्तीचा, तुमच्या पदाचा किंवा पैशाचा गोड बोलून फायदा करून घेणाऱ्या लोकांपासून चार हात लांबच राहा. या लोकांचं कसं असतं, कामापुरता मामा आणि ताकापुरती आजी. गरज भागली की अलगद आपल्याला बाजूला करत असतात. तर अशा लोकांना ओळखणे अतिशय गरजेचे असते. अशा लोकांची कामं करण्यात आपल्या आयुष्यातील अतिशय मोलाचा वेळ, किमती वेळ आपण वाया घालवत असतो आणि आपल्याला त्यांच्यापासून काहीच फायदा किंवा समाधान मिळत नाही. कारण अशी लोकं खूप स्वार्थी असतात आणि यांच्या या स्वार्थी प्रवृत्तीमुळे फक्त आपल्याला मानसिक त्रास होतो. जे लोक फक्त कामापुरतेच गोड बोलतात, आपल्या भावनांचा फायदा घेतात, तात्पुरतं कामापुरतंच नातं ठेवणाऱ्या लोकांशी नातं ठेवण्याची काहीच गरज नाही. दूर ढकला त्यांना आणि तुम्हाला काय हवं आहे, तुम्ही काय करू शकता याकडे लक्ष द्या. पण जी लोक खरंच तुम्हाला समजून घेतात, तुमच्या गरजेला धावून येतात, अशा लोकांना लक्षात ठेवून त्यांची मदत नक्की करा. पण कसं असतं, कित्येक वेळा अशा स्वार्थी नकारात्मक लोकांच्या वागण्याला आपण बळी पडत असतो आणि आपली मानसिक फसवणूक करून घेत असतो. त्यामुळे अशा लोकांच्या नादी लागून स्वतःचा वेळ वाया घालवू नका. शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतरांच्या भानगडीत पडून वेळ वाया घालवू नका. काही लोकांचं काय असतं, शेजाऱ्यांच्या आयुष्यात काय चाललं आहे हे जाणून घेण्याची अतिशय उत्सुकता असते किंवा विनाकारण त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीत हस्तक्षेप करण्याची सवय असते. तर या सवयीमुळे कोणता फायदा आपला होणार आहे हे एकदा मनाला विचारा आणि मगच दुसऱ्याविषयी जाणून घ्या. त्याचबरोबर काही लोकांना पुढारपणा करण्याची सवय असते. एखादी व्यक्ती जर एखादा प्रश्न घेऊन तुमच्याकडे आली तर तुम्ही तुमचे सर्व कामधंदे सोडून त्याच्याच मागे लागता, त्याच्या सगळ्या गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न करता. तर एखाद्याला मदत करणे चांगली गोष्ट आहे, पण त्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये हस्तक्षेप करण्याची गरज नसते. प्रत्येकाने पहिल्यांदा आपल्या स्वतःच्या कामाला प्राधान्य दिले पाहिजे आणि मगच इतरांचा विचार केला पाहिजे. जरी तुम्ही रिकामटेकडे असाल तरी सुद्धा स्वतःची व्हॅल्यू टिकवण्यासाठी इतरांची सगळी कामं करत बसू नका. एखाद्याने पळत येऊन तुम्हाला कोणतेही काम सांगितलं आणि ते तुम्ही केलं तर समोरची व्यक्ती तुम्हाला चिल्लर समजायला सुरू करेल. प्रत्येक जण आपली कामं करायला समर्थ असतो, पण आपल्या हस्तक्षेप करण्याच्या सवयीमुळे लोक आपल्याला जाणून बुजून त्रास देत असतात. म्हणून इतरांच्या भानगडीत पडू नका. तर मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पाच गोष्टी तुम्ही आवर्जून आचरणात आणल्या तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप जास्त फायदा होईल, वेळेचे महत्त्व कळेल आणि मानसिक त्रास देखील होणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला का ते कमेंटमध्ये नक्की सांगा.